मित्रांनो, maharashtra राज्यात आपण राहतो, मग या राज्याची किंवा या राज्याविषयी किंवा इथल्या गोष्टींबद्दल आपल्याला किती माहिती आहे हेच प्रश्न मी आज काही मित्रमंडळींना विचारणार आहे. कीर्ती कॉलेजमध्ये आले मी आणि माझ्यासोबत काही मंडळी आहेत, तर त्यांना विचारूया आपण प्रश्न. दादा, तुमचं नाव?
सोपान.
सोपान दादा, मला अतिशय सोपा प्रश्न मी तुम्हाला विचारते. मला सांगा, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत माहिती आहे?
29.
29 जिल्हे. तुम्ही सांगाल किती जिल्हे आहेत?
48.
48 जिल्हे. बाप रे. तुम्ही सांगाल?
37.
37 म्हणजे 37. नाही, तुम्ही सांगणार?
36.
36 जिल्हे आहेत. 36वा जिल्हा कोणता बरं?
गडचिरोली.
नाही. आधी किती जिल्हे होते? आधी किल्ले जिल्हे 35 जिल्हे होते आधी, आणि 36वा जिल्हा म्हणजे पालघर, जो आत्ता काही काळापूर्वी झाला. असे ठाण्याचं विभाजन करून पालघर जिल्हा झाला. 48 जिल्हे कुठून आणलेत तुम्ही? ठीक आहे, असा दुसरा प्रश्न मी एक विचारते. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मासेमारी कोणत्या जिल्ह्यात चालते माहितीये का? मासे खाता? नाही? तुम्ही खाता?
नाही.
अरे बापरे, तुम्ही पण नाही खात?
खातो ना.
खातात ना?
सिंधुदुर्ग.
सॉरी, कुठे?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. तुम्हाला वाटतं?
रत्नागिरी. रत्नागिरी.
रत्नागिरी. कशावरून?
रत्नागिरी ते बंदरच मोठं आहे ना.
आहा, तुमचं नाव?
<laughs> तानाजी कांबळे.
तानाजी कांबळेंचं, तानाजी मालुसरे असायला हवा होता तुम्ही, माहितीये का खरं तर. दोन्ही उत्तर बरोबर दिलेत यांनी. आता अतिशय सोपा प्रश्न तिसरा, महाराष्ट्राची राजधानी, उपराजधानी आणि आर्थिक राजधानी मला सांगा.
राजधानी मुंबई, उपराजधानी नागपूर आणि आर्थिक राजधानी मुंबई.
बरं बरं. अरे वा, या बघा, हे म्हणतात marathi माणसं, याला म्हणतात. तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. खूप खूप धन्यवाद दादा सगळ्यांचे.